shri swami samarth. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अनेकदा आपल्याला वाटत असते की पैसा आपल्याकडे आकर्षक झाला पाहिजे. अचानक कुठून तरी कोणतेही धनलाभ व्हावा अशा पद्धतीने पैसा आपल्याकडे वारंवार यावा अशी आपली मनोमन इच्छा असते. आजचा उपाय केल्यामुळे अगदी 100% तुमच्याकडे धन आकर्षित होणार आहे. जगामध्ये अशी कोणतीच व्यक्ती नसणार की तिच्याकडे धन नसणार व धन प्राप्त करायची इच्छा नसणार. धन सगळं काही नसले तरी धनाशिवाय आजच्या जगामधील पान सुद्धा हलत नाही. सध्याच्या परिस्थितीमुळे सगळ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर मोठे संकट आलेले आहे. अनेकांचे जॉब गेलेले आहे आणि धन कमी झालेले आहे. या सगळ्या गोष्टींमुळे माणूस मानसिकदृष्ट्या व आर्थिकदृष्ट्या त्याचे खच्चीकरण झालेले आहे. या सर्व समस्या दूर करण्यासाठी या व्हिडिओमध्ये आम्ही महत्त्वपूर्ण उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. हा उपाय केल्यामुळे तुमच्याकडे धन आकर्षित होईल आणि तुम्ही रातोरात नशीब बदलून जाईल. आपल्याला आपले घर स्वच्छ हवे असते. जर घरामध्ये स्वच्छता नसली तर आपण त्या घरामध्ये प्रवेश करत नाही. म्हणूनच पैशाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला सकारात्मक असायला हवे. आपण ज्या ठिकाणी पैसा ठेवतो असे ठिकाण नेहमी स्वच्छ असायला हवे. अनेकदा आपण असे पाहतो की आपले जे पैशाची ठिकाण आहे म्हणजे पॉकेट, तिजोरी, त्या ठिकाणी नको असलेल्या गोष्टी भरपूर प्रमाणामध्ये असतात. पॉकेटमध्ये अनेक व्हिजिटिंग कार्ड, बिल आपण ठेवत असतो जे आपण वर्षानुवर्ष कधी त्यांचा उपयोग सुद्धा करत नसतो. अनेकांचे पॉकेट फाटलेली असते आणि त्यांच्या पॉकेटचे धागे निघाले असतात. पॉकेटमध्ये पैसे आपण सर्व चरगुलळून ठेवत असतो. अशा गोष्टी आपण करायला नाही पाहिजे. आपले पैसे आपण पॉकेटमध्ये व्यवस्थित नीट ठेवायला हवे. म्हणून पैशाची घर नेहमी स्वच्छ ठेवायला हवे. जर एखाद्या व्यक्तीला आपण पैसे उसने दिले असतील तर त्या व्यक्तीला पैसे वेळेवर परत करा. यामुळे आपली कमजोरी दिसून येते आणि कमजोर व्यक्तीकडे पैसा कधीच येत नाही. काही अडचण असल्यास त्या व्यक्तीला थांबण्यास सांगा, परंतु वेळेवर पैसे देण्यास प्रयत्न करा. तिसरी गोष्ट म्हणजे समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला नेहमी नकारात्मक गोष्टीने वागणूक देत असेल तर तो तुमच्याकडे येईल का? त्याचा उत्तर आहे नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही पैशाच्या संदर्भात नेहमी नकारात्मक असेल तर पैसा तुमच्याकडे येणार नाही. म्हणून आपल्याला पैसा मिळवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन प्राप्त करायला हवा. पैसा कोण कोणत्या मार्गाने प्राप्त होईल याचा विचार करायला हवा. असे विचार केल्यानंतरच पैसा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागेल आणि वेगवेगळ्या मार्गाने तुमच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करेल, कारण आपण जसे विचार करतो त्याच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये गोष्टी घडू लागतात. तुमच्यासोबत जे पैसे आहे त्याचा योग्य तो उपयोग करा. त्यांना धन्यवाद म्हणा आणि त्यांची जपणूक करा. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे मनी मेडिटेशन. हे आपल्याला करायचं आहे. यामुळे आपल्याला नेहमी पैशाच्या बाबतीत सकारात्मक विचार करायचा आहे. आपण नेहमी आपल्या मनामध्ये अशी भावना ठेवायची आहे की आपल्याकडे नेहमी पैसा येत आहे. त्या पैशाच्या जोरावर आपण चांगल्या गोष्टी विकत घेत आहोत. आपण त्या पैशांचा नेहमी सदुपयोग करत आहोत. अशा प्रकारच्या भावना व विचार आपल्या मनामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत, कारण आपण प्रत्येक वेळी जसे विचार करतो तसेच आपल्या हातून गोष्टी घडत असतात. आपल्या घरातील वास्तू नेहमी आपल्याला तथास्तु म्हणत असते, म्हणून आपण जे कार्य रोज विचार करत असतो त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्याला प्रत्येक वेळी शुभ विचार व अशुभ गोष्टी टाळा. असे केल्याने तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल होणार आहेत. त्याचबरोबर धन आकर्षित करण्यासाठी आप महत्त्वाचे विशेष उपाय सुद्धा जाणून घेणार आहोत. आपल्या जीवनामध्ये अनेक ग्रहांचा विशेष प्रभाव आपल्यावर होत असतो. त्यापैकी जर काही ग्रह कमजोर असतील तर त्यांचा दुष्परिणाम आपल्या ग्रहावर, जीवनावर होत असतो. काही ग्रह मजबूत असतील तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. चंद्र ग्रहाच्या आशीर्वादाने आपल्याला यश प्राप्त होते. आपण सर्व कार्य मनापासून करू लागतो. शुक्र ग्रहाच्या मदतीने आपण जे कार्य हाती घेत असतो त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असते. आपण आपल्या जीवनामध्ये प्रगती करत असतो. आणि तिसरा ग्रह आहे गुरु. त्या तिन्ही ग्रहांची स्थिती जर आपल्या कुंडलीत चांगल्या स्थानावर असेल तर आपले जीवन प्रगती होते. धन आकर्षित करण्यासाठी उपाय करणार आहोत. त्या उपायासाठी आपल्याला काही पैसे खर्च करावे लागणार नाही. या उपायासाठी लागणाऱ्या वस्तू आहे ते आपल्या घरात सहज उपलब्ध होत असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 2 मिठाचे डबे लागणार आहेत. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये किराणा सामान भरत असतो तेव्हा उत्तर दिशेला या ठिकाणी मिठाचा डबा आपल्याला ठेवायचा आहे. या 2 मिठाचा डब्यापैकी एक डब्बा जर तुम्ही वापरत असाल तर दुसरा डब्बा उत्तर दिशेला जरूर असू द्या.
हा असा एक उपाय आहे. तुम्ही जी दररोज कमाई करता त्या कमाईपैकी जरी काही खर्च करत असाल तरी तुमच्याकडे काही ना काही पैसे नेहमीच शिल्लक राहतील असा एक प्रभावी आणि महत्त्वशाली उपाय आहे. असे केल्याने तुमच्या जीवनामध्ये कधीच धन कमतरता निर्माण होणार नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे जेव्हा आपण मीठ विकत घ्यायला जाऊ तेव्हा त्यासोबत थोडीशी साखर सुद्धा आपल्याला विकत घ्यायची आहे आणि त्याच पूर्व दिशेला साखरेचा डब्बा सुद्धा ठेवायचा आहे. मीठ व साखर यांचा संबंध पाण्याची आहे आणि पाणी ही पैशाची संलग्नित आहे. साखरेसाठी पूर्वेला ठेवल्यामुळे समाजामध्ये तुम्हाला मानसन्मान मिळतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.